नामदेव ताकवणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. ताकवणे हे दौंडचे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत. माजी आमदार राजाराम ताकवणे यांचे ते चिरंजीव आहेत. या पक्षप्रवेशाकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रवेश म्हणून मानला जातो आहे नामदेव ताकवणेंचा. काय याचे पडसाद उमटणार आहेत, काय याचं राजकीय महत्त्व आहे?
बारामती लोकसभेसाठी महायुतीच्या माध्यमातून अजित पवार जोरकसपणे प्रयत्न करत असताना अशावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नामदेव ताकवणे हे भाजपाचे साथ सोडतायत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. दौंड तालुक्यातल्या वरवंड गावात Sharad Pawar यांच्या उपस्थितीमध्ये ते जाहीर प्रवेश देखील करणार आहेत आणि एकूणच लोकसभेच्या अनुषंगाने महत्वाची गणितं बदलतील. शरद पवारांच्या उपस्थितीत जवळपास पंधरा तारखेला हा पक्षप्रवेश होईल अशा पद्धतीची माहिती आहे. नामदेव ताकवणे हे माजी आमदार राजाराम बापू ताकवणे यांचे चिरंजीव आहेत आणि निश्चितच अजित पवार यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल येत्या काळातल्या निवडणुका पाहता.
खरं धन्यवाद ज्ञानेश्वर या सविस्तर माहितीबद्दल.